तर मित्रांनो, जशी रात्र झाली आणि पावसाची हलकीशी सर येऊन गेली तसं लगेच आमचा प्लॅन ठरला. मी आणि माझे दोन मित्र तेजस आणि दीपेश आम्ही तिघे मिळून सह्याद्री डोंगर रांगेतून वाहत येणाऱ्या ओढ्यांमध्ये खेकडे पकडण्यासाठी निघालो. मागील सतत दोन ते तीन दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे ओढ्यांमध्ये पाण्याची पातळी थोडीशी जास्त असण्याची शक्यता होती. आम्ही फोंडाघाटपासून सुमारे साडेचार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आणि खेकड्यांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या गडगेसखल या गावातील नाण्याची व्हाळी या ठिकाणी आज खेकडे पकडण्यासाठी जाणार होतो. अपेक्षेप्रमाणे पाणी जरा जास्तच होतं, मात्र आम्ही येण्यापूर्वी पावसाची हलकीशी सर येऊन गेल्यामुळे आम्हाला आज निश्चित खेकडे मिळतील असा विश्वास होता. आणि अगदी सुरुवातीलाच माझा मित्र तेजस याने अगदी मोठा खेकडा पकडून आमचा हा विश्वास अगदीच सार्थ ठरवला. तुम्ही पाहू शकता किती मोठा खेकडा आहे तो. पहिला खेकडा पकडून थोडेसे पुढे गेलो तितक्यात तेजसने अजून एक मोठा खेकडा पकडला. अगदी सुरुवातीलाच दोन मोठे खेकडे मिळाले, त्यामुळे आम्ही खुश झालो. परंतु पुढे गेलो तर पाणी मात्र खूप जास्तच दिसत होतं. मात्र काही करून आज हार मानायची नाही असं तेजसने आणि आम्ही सर्वांनी ठरवलं होतं. त्यामुळे थोडंसं पुढे गेल्यानंतर पुन्हा आम्हाला खेकडे पकडता आले. तेजस हा खेकडे पकडण्यामध्ये मातब्बर आहे. तो मोठे मोठे खेकडे अगदी सहजरित्या पकडतो आणि त्याचा मित्र दीपेशसुद्धा तितकाच तरबेज आहे. मात्र आज खेकडे पकडण्याची जबाबदारी तेजसकडे दिलेली होती आणि मिळालेले खेकडे पिशवीमध्ये ठेवण्याची जबाबदारी ही दीपेशवर दिलेली होती आणि दोघांनीही आपलं काम अतिशय चोख पार पाडलं. तेजस एकामागून एक खेकडे पकडत होता आणि आमची पिशवी भरत चालली होती. रात्रीची वेळ आणि अपेक्षेपेक्षा जास्त असणारं पाणी यामुळे या ओहळातून चालणं तसं कठीण होतं. तितक्यात तेजसने खडकांच्या कपारीत हात घातला आणि आजच्या दिवसातील सर्वात मोठा खेकडा पकडला. पुढे गेल्यानंतर अजून काही खेकडे पकडल्यानंतर आम्हाला आमच्या अपेक्षेप्रमाणे खेकडे मिळाले. तसं आम्ही परतीच्या मार्गाला म्हणजेच आमच्या घराच्या दिशेने यायला निघालो. एक ते दीड तासामध्ये पावसाची मेहरबानी आणि तेजसची चपळाई यामुळे आम्ही सत्तावीस खेकडे पकडले होते. घरी आल्यानंतर दीपेश पवारने अतिशय सुंदरपैकी तीन वाट्यांमध्ये त्याची विभागणी केली. तर मित्रांनो, आजचा मिनी व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.